नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. अगदी मऊ आणि लुसलुशीत आंब्याचा शिरा कसा बनवायचा ते आज आपण बघणार आहोत. तर सर्वात अगोदर आपण त्यासाठी लागणारा रवा भाजून घेणार आहोत. तर गॅसवरती मी एक कढई गरम करण्यासाठी ठेवून घेतलेली आहे. त्यामध्ये पाऊण वाटी इतकं साजूक तूप काढून घेऊया. तर तूप आपल्याला असं वितळलेलं घ्यायचं आहे, जर घट्ट असेल तर जास्त भरतं. तर सर्वात अगोदर आपण तूप गरम करून घेऊया. तूप इथे गरम झालेला आहे. सेम वाटीने आपण एक वाटी इतका बारीक रवा घेतलेला आहे. रवा देखील यामध्ये काढून घेऊया आणि बारीक गॅसवरती छान खमंग वास सुटेपर्यंत परतून घेऊया. इथे आपण रवा छान वास सुटेपर्यंत खमंग परतून घेतलेला आहे. हे बघा, इथपर्यंतच आपल्याला हा परतून घ्यायचा आहे. आता आपल्याला यामध्ये दूध ऍड करायचं आहे. सेम वाटीने मी इथे 2 वाट्या दूध घेतलेला आहे. तुम्ही पूर्णपणे दूध किंवा पूर्णपणे पाण्याचा वापर यामध्ये करू शकता. थोडं थोडं करून आपल्याला यामध्ये दूध घालून घ्यायचं आहे. हे बघा, रवा मस्त फुलायला सुरुवात झालेली आहे. उर्वरित जे दूध आहे ते देखील आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. गॅस इथे आपण बारीक करून घेतलेला आहे. आता दूध आपण रव्यामध्ये पूर्णपणे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. दूध रव्यामध्ये पूर्णपणे मिक्स झालेला आहे. हे बघा, मस्त कोरडा झालेला आहे. आता झाकून आपल्याला सुरुवातीला रवा छान शिजवून घ्यायचा आहे. तर झाकून 2 ते 3 मिनिटांसाठी आपण रवा शिजवून घेऊया. साधारणतः 3 ते 4 मिनिटांसाठी आपण एक वाफ काढून घेतलेली आहे. आता आपण झाकण उघडून बघूया. हे बघा, इथे रवा मस्त आपला शिजलेला आहे आणि रंग सुद्धा मस्त आलेला आहे. आपल्याला रवा असाच दुधामध्ये सुरुवातीला शिजवून घ्यायचा आहे. जर का आपण आंब्याचा गर अगोदरच यामध्ये काढून घेतला तर रवा व्यवस्थित शिजला जात नाही. आता आपण एकदा मिक्स करून घेतलेला आहे. आता सेम वाटीने आपल्याला यामध्ये एक वाटी आंब्याचा गर काढून घ्यायचा आहे. आता हा गर आपण शिऱ्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. गॅस इथे आपण बारीकच ठेवून घेतलेला आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
इथे मी केसर आंबा वापरलेला आहे. तुम्हाला हवा असेल तर हापूस आंब्याचा रस देखील तुम्ही वापरू शकता किंवा मग बाजारामध्ये जो रस विकत मिळतो तो वापरला तरी देखील चालू शकतं. त्यामध्ये थोडीशी साखर असते, त्यामुळे साखरेचं प्रमाण इथे नंतर तुम्हाला कमी करायचं आहे. हे बघा, मिक्स करून झालेलं आहे. आता आपण झाकण ठेवून पुन्हा 2-3 मिनिटाची एक वाफ काढून घेऊया. साधारणतः 2 ते 3 मिनिट झालेले आहेत. आता आपण झाकण उघडून बघूया. आंब्याचा गर रव्यामध्ये पूर्णपणे मिक्स झालेला आहे. हे बघा, आता आपण यामध्ये साखर काढून घेणार आहोत. तर इथे मी सेम वाटीने 1 वाटी साखर घेतलेली आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त यामध्ये करून घेऊ शकता. आता आपण साखर व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. आपण इथे आंब्याचा शिरा बनवतोय, तर आंब्याचाच फ्लेवर यावा त्यासाठी मी यामध्ये वेलचीची पूड वापरलेली नाहीये. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता. सुका मेवा देखील तुम्हाला आवडत असेल तर तुपावरती सुरुवातीलाच भाजून यामध्ये घालून घेऊ शकता. हे बघा, साखर व्यवस्थित आपण यामध्ये मिक्स करून घेतलेली आहे. आता पुन्हा झाकण ठेवून आपण 3 ते 4 मिनिटाची एक छान वाफ काढून घेऊया. साधारणतः 2 ते 3 मिनिट झालेले आहेत. आता आपण झाकण उघडून बघूया. हे बघा, शिऱ्याला मस्त तूप सुटलेलं आहे आणि इथे आपला शिरा सुद्धा मस्त फुललेला आहे, अगदी मऊ लुसलुशीत झालेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि झाकून 5 मिनिटांसाठी असाच ठेवून घेऊया. त्यानंतर आपण याची प्लेटिंग करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे इथे आपला अगदी मऊ लुसलुशीत आंब्याचा शिरा बनून तयार झालेला आहे. आंब्याचा सीझन संपण्या अगोदर या पद्धतीने एकदा तरी तुम्ही आंब्याचा शिरा घरी नक्की करून बघा व तो कसा झाला आहे तो आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी पूजास रेसिपीजला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.